अरे, Artiphool House मध्ये काय अंधार दिसतोय पूर्ण. अरे रमन भाऊ, काय सगळं अंधार दिसतोय, काय चाललं? अरे हे काय? अरे आमचाच व्हिडिओ चाललाय काय?
नवीन Product आलाय. हो, तुम्हाला याद करत होतं आणि तुम्ही आलं पण.
काय थिएटर? काय Mini थिएटर?
हो, आता नवीन Product आला आपल्याकडे, Smart projector करून.
हा, Smart projector काय?
हो, त्याचा डेमो आता करत होता आपण.
फोन याच्यामध्ये बरेच काही ऍप्लिकेशन इनबिल्ड आहे, जसं नेटफ्लिक्स झालं, युट्यूब झालं, गुगल प्ले आहे. गुगल प्ले मधनं तुम्ही बरेच काही ऍप्लिकेशन घेऊ शकता. आणि सेटिंग्स मध्ये ब्लूटूथ वगैरेची अशी सेटिंग्स तुम्हाला काय करायची असेल, हे सगळे फीचर्स आहे. स्क्रीन कास्ट करून ज्यांनी फोन आणि ते स्क्रीन तुम्ही परत एक संगती करून तिथं मूवीचा एक्सपिरियन्स घेऊ शकता. मग त्याच्यानंतर बरेच अजून त्याच्यामध्ये फीचर्स आहे, जसं मी तुम्हाला दाखवतो प्रोडक्टच्या बॅक साईडला. रोहन, माझ्या बॅक साईडला पण बघा ऍडिशनल फीचर्स आहे, जसं तुम्ही HDMI cable directly use करू शकता याच्यावर. परत ऍडिशनल स्पीकर लावायचे असतील, अँप वगैरे, ते पण कनेक्ट करू शकता. USB मध्ये मूवीज बघू शकता. आणि त्याचा हा पॉवर पॉईंट आहे, जिकडनं तुम्हाला ऑन ऑफ करायचं आहे. आणि हा याचा रोटेटर आहे, जेने तुम्ही size zoom in zoom out करू शकता आणि क्लॅरिटी तुमच्या हिशोबाने सेट करू शकता. हे तुम्ही जसं पाहिजे तसं Rotate करू शकता तुमच्या हिशोबाने ऍडजस्ट करून. मग हा असं काय आपला Product आहे, बघा तुम्ही क्लॅरिटी बघू शकता.
अरे वा, क्लॅरिटी तर एक नंबर आहे.
आणि कसं आहे ना, याच्यामध्ये Inbuilt Speaker आहे, ऍडिशनल स्पीकर पण तुम्ही त्याला ऍड करू शकता.
ओके ओके, हा स्पीकर याच्यातून येतो म्हणजे.
आणि गावी वगैरे जाणाऱ्या लोकांसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे. बोलतात नाही का, तुम्ही कुठेही घेऊन जावा, फुल्ली एन्जॉय करा.
तर असा काही Product आहे हा जो तुम्हाला Combo Offer मध्ये मिळून जाणार आहे स्पीकर सोबत. जर तुम्हाला याची प्राइस जाणून घ्यायची असेल तर आमच्या याच्यावरती डीएम करा आणि विदाऊट ऑफर सुद्धा Product तुम्हाला मिळून जाणार. आणि असे काही Product जर तुम्हाला हवे असेल तर नाहूर पश्चिमेला Artiphool House या ठिकाणी तुम्हाला यावं लागेल.